नमस्कार, मी दीपाली आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे मस्त अशी खमंग खुसखुशीत छान अशी आतून सॉफ्ट बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत कोथिंबीरीची वडी बघणार आहोत. ही वडी बाहेरून मस्त अशी छान अशी क्रिस्पी एकदम बनलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. टेक्स्चर आपल्या ह्या कोथिंबीरीच्या वडीला एकदम मस्त असं जबरदस्त आलेलं आहे. एक वडी इथे मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे, आतून किती मस्त अशी मऊ बनलेली आहे, तसेच बाहेरून देखील ही वडी मस्त अशी क्रिस्पी कुरकुरीत बनलेली आहे. कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी इथे मी एक गड्डी अशा प्रकारे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घेताना मस्त अशी हिरवीगार फ्रेश घ्यायची आहे आणि कोथिंबीर कवळी असावी, म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत त्या एकदम छान अशा बनतात. कारण आपण कोथिंबीरची वडी बनवताना त्याच्यामध्ये देठ घेत नाही, त्यामुळे शक्यतो करून आपल्याला कोथिंबीर कवळीच घ्यायची आहे. कोथिंबीर निवडताना अशा प्रकारे कोथिंबीर निवडायची आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अगदी कवळे जे देठ आहेत तेच देठ घ्यायचे आहेत आणि पानं तोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण कोथिंबीर निवडून घ्यायची आहे. जास्त देठ देखील घ्यायचे नाही, जिथपर्यंत कवळे देठ आहेत तिथपर्यंतच आपण ही कोथिंबीर निवडून घेणार आहे. तर अशा प्रकारे ही जी सर्व कोथिंबीर आहे ती मी निवडून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे कोथिंबीर ही मी निवडून घेतलेली आहे. आता सर्व कोथिंबीर निवडून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने मी नळाखाली ही धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर धुवून घेतल्यानंतर पूर्णपणे एक तास मी ही कोथिंबीर व्यवस्थित अशी पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. कोथिंबीर धुवून कोरडीच करायची आहे, धुतल्यानंतर लगेच कट करायला घ्यायची नाही. तसं केलं तर कोथिंबीर आपली एकसारखी बारीक कट होत नाही, त्यामुळे कोथिंबीर धुतल्यानंतर कोरडी करून नंतर कट करायला घ्यायची आहे. तर कोथिंबीर कट करताना अशा प्रकारे एकदम बारीक अशी ही कट करायची आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे, म्हणजे आपण जी कोथिंबीरची वडी बनवणार आहोत त्यामध्ये कोथिंबीर अशी बारीक चिरली तर कोथिंबीर जास्त अशी दिसत नाही, त्यामुळे शक्यतो करून जेवढं जमेल तेवढी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व कोथिंबीर मी एकदम बारीक अशी चिरून घेत आहे. आता आपण इथे एक मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7-8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे असं हे मिक्सरला जाडं भरडं थोडंसं वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतलेली जी हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती अशा प्रकारे आपण ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. नंतर याच्यामध्ये 1 वाटी बेसन घालणार आहोत.
अर्धी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाचं पीठ अवश्य घाला, त्यामुळे कोथिंबीर वडी क्रिस्पी कुरकुरीत बनते. एक चमचा मी पांढरे तीळ घातलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण पहिल्यांदा हाताने हे सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर पहिल्यांदा करायचा नाही. हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे कोथिंबीरीचं जे पाणी आहे त्याला व्यवस्थित पीठ लागलं जातं. नंतर थोडं थोडं पाणी घालत हे आपण पीठ मळून घेणार आहोत, कारण बेसन पीठ चिकट असतं, त्यामुळे आपल्याला कोथिंबीर वडी बनवताना पाण्याचा जास्त वापर होत नाही. त्यामुळे पाणी घालताना अगदी थोडं थोडंसं पाणी घालत हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. जसजसं आपण हे पीठ मळत जातो तसतसं हे मिश्रण चिकट होत जातं, कारण आपण याच्यामध्ये बेसनचा वापर केलेला असतोय. तर इथे आपल्याला तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये पाणी अगदी कमी लागलेलं आहे हे मिश्रण मळण्यासाठी. आता हे सर्व मिश्रण मळून घेतल्यानंतर वरून थोडंसं 1-1.5 चमचा तेल सोडायचं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते अगदी छान असं सॉफ्ट मऊ बनलं जातं. तर अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. इथे मी चाळण घेतलेली आहे, चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तयार केलेले जे कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे मी याचे 3 भाग करून घेणार आहे. म्हणजे आपण ह्या वड्यांचे रोल करणार आहोत 3. असे 3 भाग केल्यामुळे एकसारखे रोल बनले जातात. तर तुम्हाला जशा शेपमध्ये कोथिंबीर वडी हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे शेप देऊ शकता. तर इथे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे मी ह्या कोथिंबीर वडीला शेप देऊन घेतलेला आहे. नंतर आपण जे बाकीचे जे राहिलेले ज्या वड्यांचं मिश्रण आहे त्या मिश्रणाचे देखील आपण अशा प्रकारे रोल करून घेणार आहोत. आता इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये जी आपण तयार करून घेतलेली जी वड्याची जी चाळण आहे ती अशा प्रकारे ठेवायची आहे. वरतून झाकण लावून द्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपण ह्याला छान अशी स्टीम देऊन घेणार आहोत कमीत कमी 15 ते 20 मिनटं. 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर एकदा आपण झाकण काढून एका टूथपिकच्या साहाय्याने चेक करून घेऊयात ह्या वड्या शिजल्या आहेत का. तर इथे तुम्ही पाहू शकताय टूथपिकला मिश्रण चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्या शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि ह्या वड्या एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायच्या आहेत. कमीत कमी अर्धा तास ह्या वड्या मी साईडला ठेवून थंड करून घेतलेल्या आहेत. आता वड्या थंड झालेल्या आहेत. आता हे आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला वड्यांची साईज जशी हवी आहे, कमी जास्त, जाड पातळ, त्यानुसार तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे एवढ्या साईजमध्ये ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत.
तर इथे सर्व ज्या वड्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथे पाहू शकताय. अशा प्रकारे ह्या वड्यांना मी कट देऊन घेतलेला आहे. आता आपण या वड्या तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. नंतर कट करून घेतलेल्या ज्या वड्या आहेत त्या एका बॅचला जेवढ्या बसतील तेवढ्या ह्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता इथे वड्या तळताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर ह्या वड्या कमीत कमी 5 ते 7 मिनटं टोटल लागतात तळून घ्यायला. अलटीपलटी करून 1-2 मिनिटाच्या 1-2 मिनिटाच्या अंतरावर ह्या वड्या दोन्ही बाजूनी छान अशा सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. वड्या तळताना गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मीडियम गॅसवरच आपण ह्या वड्या तळून घेणार आहेत. म्हणजे ह्या ज्या वड्या आहेत त्या आतपर्यंत छान तळल्या जातात. एक 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय वड्या मी काढून घेत आहे. दोन्ही साईडून छान अशा ह्या तळल्या गेलेल्या आहेत. अशाच प्रकारे मी दुसऱ्या बॅचला देखील कोथिंबीरीच्या वड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि तळून घेत आहे. अलटीपलटी करून 1-2 मिनिटाच्या अंतरावर आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये ह्या वड्या मी सर्व करत आहे. ह्या वड्या तुम्ही चहासोबत खावा किंवा अशाच खावा किंवा जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी खावा, एक नंबर अप्रतिम लागतात. मस्त अशा बाहेरून क्रिस्पी आतून मस्त अशा मऊ ह्या कोथिंबीरीच्या वड्या बनलेल्या आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.